नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
गावच्या विकासासाठी बदल हा घडवावा लागतो, तरच चांगली विकासकामे होतात. विकास कामासाठी आम्ही पक्ष, गट, तड बाजूला ठेवले असून सर्वांना एकत्रित विश्वासात घेऊन सर्व कामे करणार असून यासाठी सर्वांनी साथ देणे गरजेचे असल्याचे मत धुमडेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य दिलीप पाटील यांनी व्यक्त केले. धुमडेवाडी ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंच निवडीवेळी ते बोलत होते. यावेळी नूतन सरपंच म्हणून विठ्ठल भैरू पाटील यांची निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी मानगाव विभागाचे मंडल अधिकारी तुकाराम परसुनाईक यांनी काम पाहिले, तर अध्यक्षस्थानी गोविंददादा पाटील होते. यावेळी काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, दौलतचे उपाध्यक्ष संजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन मुगेरी यांनी उपस्थित राहत नूतन सरपंच श्री पाटील यांचा सत्कार करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गावातील प्रलंबित विकास कामे पूर्ण करण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहणार असून कोणतेही हेवेदेवे न ठेवता विशेष करून तरुण वर्गाला बरोबर घेऊन आपण गावच्या विकासासाठी कायम उपलब्ध राहणार असल्याचे मत सत्कार प्रसंगी नूतन सरपंच विठ्ठल भैरू पाटील यांनी सांगितले. यावेळी उपसरपंच देवकाबाई पुनी परमहंस, सदस्या सौभाग्यवती पूजा उत्तम पाटील, सौभाग्यवती रेश्मा प्रल्हाद पाटील, तसेच ग्रामसेविका विद्या गोपीनाथ भोस, पोलीस पाटील मोहन पाटील, शालेय कमिटीचे श्रीपती पाटील तसेच सर्व धुमडेवाडी गावचे प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.